चित्रदुर्ग जिल्ह्यातील रेणुकास्वामी हत्येतील आरोपी दर्शनचा एक फोटो सध्या व्हायरल होतोय. या फोटोमध्ये दर्शन एक हातात सिगारेट आणि दुसऱ्या हातामध्ये कॉफी मग घेऊन राऊडी शीटरसह बसलेला दिसतो. यामुळे दर्शनला बेंगलोरच्या परप्पन अग्रहार जेलमधून बळ्ळारी केंद्रीय कारागृहात स्थलांतरित करण्यात आलं आहे. दर्शनवर गंभीर आरोप आहेत. रेणुकास्वामी हत्येच्या प्रकरणात दर्शन A2 आरोपी आहे आणि परप्पन अग्रहार जेलमध्ये राहिला होता. त्याच्याशी राऊडी शीटरच्या सहवासामुळे आणि त्याच्या सुरक्षिततेसाठी त्याला बळ्ळारी जेलमध्ये हलवण्यात आलंय.
ಬಂದ್ರ ಹೊರಗಡೆ.
Rajshekhar Hiremath, KMM Marathi, Belgaum.